नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आपण आलेलो आहोत बदामी केव्ज एक्सप्लोर करण्यासाठी. बदामी हे कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील एक प्राचीन गुहा मंदिरांचं संकुल आहे, ज्याचं जैन, हिंदू आणि बौद्ध अशी लेणी आपल्याला इथं पाहायला मिळतील. पाठीमागून आल्या आल्या आपल्याला इथं तिकीट घर लागतं. इथून आपल्याला पर्सनल आणि आपल्याकडे कॅमेरा असेल तर कॅमेऱ्यासाठी तिकीट घेऊन आपली गाडी पार्क करून तिकडे पुढे आपल्याला पाठीमागे तुम्हाला केव्ज दिसत असतील, आपल्याला तिकडे जायचं आहे. समोर आपल्याला दिसते ती पहिली शिवगुहा आहे. यामध्ये आपल्याला तीन भाग बघायला मिळतात, गर्भगृह, सभामंडप आणि मुखमंडप. आणि यामध्ये हरिहर, अर्धनारी नटेश्वर, नटराज व महिषासुरमर्दिनी अशा मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. पहिल्या गुहेला वरती आल्या आल्या आपल्याला उजव्या बाजूला एक माहिती फलक दिसतो व समोरच्या बाजूला इकडे पायऱ्या आहेत. त्याच उजव्या बाजूला नटराज मूर्ती दिसते, जी अठरा नृत्य शैलींचे प्रदर्शन करते व नाट्यशास्त्र पाहताना गणेश ही पा नाचतोय पाहत पाहत आणि त्रिपुरावादक संगीतकार आपल्याला इथे दिसतात. असा देखावा इथे आपल्याला बघायला मिळतो. इथून डाव्या बाजूला आल्यावरती आपल्याला एक गजवृषभ शिल्प बघायला मिळतं, ज्यामध्ये वृषभ म्हणजे बैल आणि गज म्हणजे हत्ती याचं संमिश्र चित्र बघायला मिळतं की ज्याचा चेहरा आपल्याला एकच आहे असं बघायला मिळतं. सभामंडपातल्या खांबांवरती हिरे, मोती व पानाफुलांची नक्षीकामाने खांब एकदम असे रेखीव आणि सुशोभित केले आहेत. आणि आतमध्ये नागराज शिल्प आहे जे आपल्याला सभामंडपाच्या मध्यावरती बघायला मिळतं व त्याच्याच उजव्या बाजूला आपल्याला समोर हे शिल्प बघायला मिळतं. हे एक्झॅक्टली कशाचं आहे हे सांगता येणार नाहीये, पण समोरच त्याच्या आपल्याला अर्धनारीश्वराचं हे शिल्प बघायला मिळतं, ज्यामध्ये अर्धा पार्वती व अर्धे शिवशंकर आहेत, जे आपल्याला समोर बघायला मिळतं. व समोरच शरभासारखे दोन शिल्प आपल्याला बघायला मिळते, जे एक्झॅक्टली शरभ आहेत असं म्हणू शकत नाही, पण तत्सम शिल्प आपल्याला तसे इथं बघायला मिळतात. आणि खाली हे नाचताना काही शिल्प कोरलेले आपल्याला त्या मुद्रेमधली शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतात. डाव्या बाजूला हरिहर मूर्ती आपल्याला बघायला मिळते, जी अर्धनारीश्वरासारखीच संयुक्त मूर्ती आहे. हरिहराला शिवनारायण असेही म्हणतात. इथे आपल्याला अशी मूर्ती बघायला मिळते व खाली नाचताना आपल्याला काही शिल्प बघायला मिळतात. आता आपण गर्भगृहाकडे जाऊया. इथे आपल्याला एक भलं मोठं शिवलिंग बघायला मिळतं. आतमध्ये अंधार असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये, पण आतमध्ये खूप मोठं शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं आणि बाहेर नंदी महाराज आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे आपली ही पहिली गुहा संपते आणि आपण अजून एकदा नजर मारून घेऊया आणि इथून आपण आता बाहेर पडूया. आपण जाऊया आता दुसऱ्या गुहेकडे. हे सर्व एका लाल दगडामध्ये कोरलेले, एकाच दगडामध्ये कोरलेले सर्व लेणी आणि गुहा आहेत.
ही पहिली गुहा तुम्ही बघू शकता. खाली आपण हे तिकीट घर आहे, त्याच्या शेजारी पार्किंग आहे, तिथे गाडी पार्क करून आपण वरती आलेलो आहोत. ही पहिली गुहा करून आपण आता दुसऱ्या गुहेकडे चाललेलो आहोत. बदामी गुहा संकुलांपैकी ही दोन नंबरची गुहा आहे जी भगवान विष्णूंना समर्पित आहे. एक नंबरची गुहा ही शिवशंकरांना समर्पित होती. सुरुवातीलाच आपल्याला डाव्या उजव्या बाजूला हे शिल्प बघायला मिळतं, तसंच शिल्प डाव्या सुद्धा बाजूला आहे. यानंतर आतमधल्या बाजूला हे भूवराह देवतांचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं. यानंतर उजव्या बाजूला गेल्यावरती आपल्याला वामन त्रिविक्रम देवतांचं हे शिल्प आपल्याला बघायला मिळतं, जे अतिशय सुंदर व सुबक कोरलेलं आहे. त्यांच्या मस्तकावरती वेगवेगळे प्राणी, शरभ वगैरे कोरलेले आहेत. छताचं नक्षीकाम वगैरे एकदम आकर्षक आणि सुंदर आहे. भगवान शिवांच्या गुहेमध्ये फक्त मोतीमाळा, पाने, फुले यांचं कोरीवकाम करून खांब हे सुशोभित करण्यात आले होते, पण यावरती प्राण्यांचं पण नक्षीकाम केलेलं आहे आणि ते खांब सजवलेले आहेत. हे दुसऱ्या गुहेचं गर्भगृह आहे. दुसऱ्या गुहेकडून तिसऱ्या गुहेकडे जाताना हा रस्ता आहे आपल्याला, पण मध्ये जाताना आपल्याला हा एक पॅच लागतो जिथे लोक विसावा घेतात. एकदम थंड वाटतं इथं आणि मग पुढे तिसऱ्या गुहेकडे जातात. चला तर आपण जाऊया तिसऱ्या गुहेकडे. तिसऱ्या गुहेकडे जाताना आपल्याला एक प्रवेशद्वार लागतं, जे घडीव दगडांनी बांधलेलं आहे, तटबंदी असल्यासारखं आहे आणि प्रवेशद्वार एकदम कोरीव आहे, जे घडणावळीतून बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि इथूनच खाली अगस्त लेक दिसतंय, त्याच्या पलीकडेच बदामीचा किल्ला आहे, गड आपण म्हणू शकतो. आणि हे पूर्ण विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता. इकडे बदामी शहर तुम्हाला दिसेल. आपण आलेलो आहोत आता बदामीमधील तिसऱ्या गुहेला. ही जी गुहा आहे ती महाविष्णूंना समर्पित आहे. बाकीच्या दोन गुहा दोन गुहांपेक्षा याचा सभामंडप विशेष मोठा आहे आणि आकर्षकही तितकाच आहे, जो त्याच्यापेक्षा थोडा द्विगुणित म्हणता येईल आपल्याला, ज्याच्यावरती मोत्यांची, पानाफुलांची, प्राण्यांची व देवी देवतांची आकर्षक अशी नक्षीकामातून प्रतिमा साकारलेल्या आहेत. उजव्या बाजूला प्रथम त्रिविक्रमांचं शिल्प आहे. त्यांच्या खालीही ते बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारची शिल्प आहेत. स्तंभावरती वरच्या बाजूलाही वेगवेगळ्या देवतांची शिल्प आहेत. आतमधल्या बाजूला हे नरसिंहांचं चित्र आहे, भगवान नरसिंहांचं, आणि हे महाविष्णूंचं शिल्प आहे. सभामंडप खूपच आकर्षक आहे. स्तंभांवरती वेगवेगळे देवी देवता साकारलेले आहेत. हा सभामंडप आहे. जे मोरावर बसलेले वरती कार्तिकेय आहेत. प्रत्येक सभामंडपावर वेगवेगळे देवी देवता आहेत. हे कुबेरांचं शिल्प आहे. सुरुवातीच्या खांबांवरती हरणांचं वगैरे शिल्प कोरलेलं आहे. तसंच पाहत पाहत डाव्या बाजूला आल्यावरती आपल्याला हे भगवान विष्णूंचं अष्टभुजामधलं शिल्प बघायला मिळतं, जे खूप आकर्षक आहेत. तसंच आतमध्ये आल्यावरती भगवान विष्णूंचं आपल्याला सर्पावरती नागदेवतेवरती विराजमान असलेलं शिल्प बघायला मिळतं. त्यानंतर विष्णूंचंच वाराह रूपातील आपल्याला हे शिल्प बघायला मिळतं. सगळा सभामंडप हा खांबावरती विराजमान आहे आणि संपूर्ण सभामंडपावर कमलपुष्प वेगवेगळ्या देवी देवतांचे शिल्प साकारलेले आहेत. पूर्ण सभामंडप मी एकदा दाखवतो तुम्हाला. पहिल्या आणि दुसऱ्या गुहेपेक्षा हे गुहा मोठे आहे. पहिली गुहा ही भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, दुसरी विष्णूंना आणि तिसरी गुहा महाविष्णूंना समर्पित आहे. पहिल्या दोन गुहांपेक्षा ही गुहा जास्त प्रभावशाली आहे, कारण त्या गुहांमध्ये पाणी, फुले आणि प्राण्यांचं होतं, पण यामध्ये डायरेक्ट प्राण्यांचं मोठे मोठे शिल्प कोरलेले आहेत जे गुहेच्या स्तंभाच्या वरच्या बाजूला आहेत. ही तिसरी गुहा जी आहे ही सहाव्या शतकातील एकदम प्रभावशाली शिल्पकलेचं काम यामध्ये झालेलं आहे, ज्याचा सिमिलॅरिटी म्हणलं तर किंवा साम्य म्हणलं तर चालेल, जे अजिंठा वेरूळचे लेणी आहेत त्यांच्याबरोबर जोडलं जातं, जे आठव्या शतकात कोरले गेलेले आहेत आणि हे सहाव्या शतकात कोरले गेलेले आहेत.
ही तिसरी गुहा सर्वात मोठी आहे मगाशी बघितलेल्या दोन गुहांपैकी. तिच्या खालील भागात सुद्धा अशा प्रकारचे शिल्प कोरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे प्राणी वगैरे कोरलेले आहेत. आता आपण चौथ्या गुहेकडे चाललेलो आहोत. इकडे भरपूर लाल माकडं आहेत, जशी सगळ्याच भागात आहेत. ही चौथी गुहा आहे. आपण आता बदामी गुहांमधील चार नंबरच्या गुहेमध्ये आलेलो आहोत, जे जैन धर्माचं प्रतीक किंवा जैन धर्माचा प्रचार करण्यासाठी खोदली गेलेली असेल, कोरली गेलेली असेल. आतमध्ये आले तर आपल्याला महावीर जैनांच्या बऱ्याच प्रतिमा कोरलेल्या दिसतील, ज्याच्यावर छत्रचामर ढाळलेलं आहे. अशा भरपूर प्रतिमा स्तंभांवर पण याच प्रतिमा आहेत. ही चारी गुहांमधील सर्वात छोटी गुहा आहे. इकडे डाव्या बाजूला पण तशीच एक प्रतिमा आहे आणि छत्रचामर ढाळलेली आहे. ही महावीर जैनांचीच असेल. आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये पण महावीर जैन सिंहासनावरती बसलेले आहेत, जे छत्रचामर ढाळलेलं आहे. आणि पुष्पवृष्टी आणि वारा घालण्यासाठी बरोबर महिला उभ्या आहेत मागे त्यांच्या. आणि सिंहासनाखालीही दोन्ही बाजूला प्राणी आणि मध्येही एक प्राणी कोरलेला आहे. ही चारी गुहांपैकी सर्वात छोटी गुहा आहे, ज्याचे सभामंडप हे खूप छोटा आहे आणि सगळीकडे फक्त जैन धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठीच कोरलेला आहे. मग ते ध्यानस्थ असतील महावीर जैन किंवा उभे राहिलेले असतील, ज्यावर छत्र चामर ढाळलेलं आहे. हे जैन धर्माचं प्रतीक म्हणून किंवा प्रसार म्हणून ही चौथी गुहा आपल्याला पाहायला मिळते. जसं पहिल्या तीन गुहा हिंदू धर्माच्या प्रचारासाठी, पहिली गुहा शिवांना समर्पित, दुसरी विष्णूंना व तिसरी महाविष्णूंना समर्पित होती, तशी चौथी गुहा आपल्याला जैन धर्माच्या प्रसाराकरता महावीर जैनांना समर्पित असेल असं वाटतं. तीन गुहांसारख्या फक्त मोत्याच्या माळांनी वगैरे सजवलेले स्तंभ आहेत आणि प्राण्याचं शिल्पही आहे काही खांबांवरती. त्या तिन्ही गुहांपेक्षा ही गुहा अतिशय छोटी आहे पण सुबक आहे.
तुम्ही बघू शकता हे नाग धारण केलेले महावीर जैन. आणि या चौथ्या गुहेतून समोर अगस्त्य लेक दिसतं आपल्याला. चारही गुहापर्यंत याला आपल्याला थोड्याशा पायऱ्या लागतात. इथपर्यंत येस तर आपली थोडी दमछाक होईल, पण समोर हे अगस्त्य ऋषींचं तलाव बघितल्यानंतर, हे अगस्त्य तलाव म्हणून नाव आहे या तलावाचं, आणि बदामी शहराचं दृश्य बघितल्यानंतर आपला सगळा थकवा क्षणार्धात निघून जाईल आणि येणारा गार वारा एकदम सुखावणारा आहे. समोरच बदामी फोर्ट आहे आणि त्याच्याच खाली तिथं म्युझियम आहे, जे आपण आता हे पहिल्या गुहेपासून आलो होतो तिथूनच आपल्याला परत जायचं आहे. आणि खाली रिक्षा वगैरे भाड्याने मिळतात, त्या रिक्षा घेऊन आपल्याला असंच इकडे यायचं आहे. जे समोर अगस्त्य तलाव आणि बदामीचा किल्ला आणि म्युझियम बघण्यासाठी आपल्याला इकडे जायचं आहे. आता खूप मस्त वातावरण आहे, वरती आल्यावर दमल्यासारखं होईल तुम्हाला, पण हे वातावरण आणि दिसणारे दृश्य इतकी सुंदर आणि विहंगम आहेत, बघून क्षणार्धात तुमचा थकवा निघून जाईल. इकडे बदामी शहर तुम्ही बघू शकता, अतिशय अप्रतिम दृश्य आहे. हे अगस्त्य तलाव, पुढचा हा बदामीचा किल्ला आहे, हे बदामी शहर आणि ही आपली बदामीतील लेणी गुहा जी एकाच दगडामध्ये कोरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आहे जी या लेण्यांच्या माथ्यावरती आपल्याला घेऊन जाते, पण ती सुरक्षा हेतूमुळे सध्या बंद ठेवलेली आहे. सुरक्षा हेतूमुळे ही वाट बंद ठेवलेली आहे.
इथं गोवा आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.